नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सुरुवातीला धाराशिव जिल्ह्यातील बळीराजा सुकावला, शिराढोण, गोविंदपूर, नारंगवाडी सर्कलने ओलांडली शंभरी. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील 7 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता धाराशिव तालुक्यात 41.6, तुळजापूरमध्ये 51.6 मिलीमीटर, तर परंडा 14.7, भूम 31.9, कळंब 68.6, उमरगा 60.7, लोहारा 40.1, वाशी 46.7 मिलीमीटर एवढा पाऊस पडला मित्रांनो, आपण पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात पुढील 5 दिवस हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता दर्शवली आहे. मित्रांनो, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी हवामान केंद्राने पुढील 12 ते 16 जून या कालावधीत पावसाचा अंदाज वर्तवला आहे मित्रांनो. तर पुढची बातमी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी मित्रांनो बीड जिल्ह्यातील आहे. 4 मंडळात अतिवृष्टीची नोंद, पेरणीसह कापूस लागवडीला गती. मंगळवारीही दिवसभर होते ढगाळ वातावरण. वरुणराजा बरसला, बळीराजाचा चेहरा खुलला. मित्रांनो, बीड जिल्ह्यातही चांगल्या प्रमाणात पाऊस झाला आहे. बीड जिल्ह्यात मित्रांनो कुठे कुठे अतिवृष्टी झाली हे पाहूया. सुरुवातीला अंबाजोगाई तालुक्यातील अंबाजोगाई मंडळात 71.5 मिलीमीटर, घाटनांदूर मंडळात 66, परळी तालुक्यात धर्मापुरी मंडळामध्ये 81, तर धारूर तालुक्यातील मोहखेड मंडळामध्ये 91.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर सोमवारी दिवसभरात 28 मिलीमीटर पाऊस झाला आहे. अंबाजोगाई तालुक्यातील 62, तर धारूर तालुक्यात 59 मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शिरूर कासार तालुक्यातील पेरणी योग्य पाऊस झाला आहे, त्यामुळे मंगळवारी सकाळपासून शेतकऱ्यांची पेरणीसह कापूस लागवडीला गती आलेली आहे. तर मित्रांनो, दुष्काळी भागात अधिक पाऊस म्हणजेच मागील 11 दिवसात आष्टी व गेवराईत सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. आष्टी तालुक्यातील 115.8 मिलीमीटर तर गेवराई तालुक्यात 158 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यापाठोपाठ शिरूर तालुक्यात 138, पाटोदा तालुक्यात 99.6 तर बीड तालुक्यात 94.4 मिलीमीटरचा पाऊस झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची बाजारात खते बिये घेण्यासाठी गर्दीसुद्धा झाली आहे जिल्ह्यामध्ये.
तर पुढील बातमी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी बातमी आहे. पुढली बातमी आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील मित्रांनो कृषी विभागाची खत बचत मोहीम, गावागावात शेतकऱ्यांना मार्गदर्शन, रासायनिक खत वापर कमी करा, सेंद्रिय जैविक खते वापरा असे अंबाजोगाई येथे आवाहन केले आहे मित्रांनो. रासायनिक खताचा वापर कमी करून सेंद्रिय व जैविक खते वापरा असे आवाहन उपविभागीय तंत्रज्ञान समन्वयक शिवप्रसाद येळकर यांनी दिले आहे मित्रांनो. पुढची बातमी आहे मित्रांनो लातूर जिल्ह्यातली. लातूर जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी, नदी तलाव तुडुंब, खरीप हंगाम पेरणीस वेग येणार. निलंगा, औराद, शहाजनी, औसा, उदगीर, जळकोट, अहमदपूर, रेणापूर येथे दमदार असा पाऊस झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मुरुड, लामजना, निलंगा, चाकूर, आष्टा, कासारखेडात दमदार असा पाऊस झाला आहे. 7 महसूल मंडळात 100 मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे मित्रांनो. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निसर्गाचे पेरते व्हा असा संदेश मिळाला आहे. खरीप हंगामाच्या पेरणीला येणार आता वेग, आता उघडझीपची प्रतीक्षा. लातूर जिल्ह्यात 34 महसूल मंडळमध्ये अतिवृष्टी झाली आहे मित्रांनो. अशी ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती होती मित्रांनो. आजच्या शेतकऱ्यांच्या बातम्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.